नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. यामध्ये घाटंजी असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, समुद्रपूर असेल, काटोल असेल, भिवापूर असेल, तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, गडचिरोली असेल, या सर्व ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. सरासरी 7000 ते 8100, 8200 अमरावती, मानवत या ठिकाणी बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये अजून वाढणार आहे, ज्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बाजारपेठेमध्ये आवक मोठ्या प्रमाणात घटली आहे. बघूया, सविस्तर चर्चा करूया आजच्या विविध मार्केटमधली कंडिशन. पहिलं मार्केट जे आहे सावनेर मार्केट, 900 क्विंटल आवक आले, 7300 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सावनेर कापूस मार्केटमध्ये आज पाहायला मिळतो. सरासरी दर 7300, 7400. त्यानंतर सिंधी सेलू मार्केट 310 क्विंटल आवक आले, 7500 ते 7850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सिंधी सेलू कापूस मार्केटमध्ये आहे. त्यानंतर परभणी 90 क्विंटल आवक आले, 7800 ते 7950 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव परभणी कापूस मार्केटमध्ये आहे. त्यानंतर हिंगणघाट 1600 क्विंटल आवक आले, 7600 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. सरासरी दर 76 ते 80 रुपये हिंगणघाट शहरामध्ये. अमरावती 100 क्विंटल आवक आले आहे, सर्वाधिक बाजारभाव 8100, सरासरी दर 7700 7800 रुपये. महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त बाजारभाव अमरावती या शहरामध्ये मिळत आहे. तसेच मनवतमध्ये सुद्धा 7900 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मनवतमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर सरासरी दर 80 रुपयाच्या घरात सगळीकडे गेल्याचं दिसत आहे. अमरावती 800, सावनेर 7400, उमरेड 7600, परभणी 7910, सिंधी सेलू 7850 रुपये प्रति क्विंटल. हे होती महाराष्ट्रातील आजच्या मितीची महत्त्वाची टॉप मार्केट रेट. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.